गणपती बाप्पा मोरया, मोरया. या मुंडे पाटील, या या या. आपले हे रक्षक कुठे आहेत? निर्माल्य बाहेर घेताय सर्व. निर्माल्य इथं जमा करा.
गणेश विसर्जनापुरतं तात्पुरतं आपण या ठिकाणी आज गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना हे कुंड तयार केलं, हे दाखवण्यासाठी बोलवलेलं आहे आणि तात्पुरत्या स्वरूपात आपण त्याचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. उद्घाटन त्याचं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी होणार.
काय काय सुविधा आहे तिथे उपलब्ध सुविधा?
बघा, गणपती विसर्जन, देवीचं विसर्जन आणि छटपूजेसाठी घाट या सर्व गोष्टी या ठिकाणी बांधलेल्या तुम्ही बघताय. 19 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. खूप सुंदर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारं, शहराच्या प्रेस्टीजमध्ये भर टाकणारा देशातला राज्यातला पहिला या ठिकाणी हा प्रकल्प झाला आहे.